बोल, जय जय राधा रमण हरी बोल.
जय जय राधा रमण हरी बोल, जय जय राधा रमण हरी बोल.
जय जय राधा रमण हरी बोल, जय जय राधा रमण हरी बोल.
जय जय राधा रमण हरी बोल, जय जय राधा रमण हरी बोल.
राधा रमण हरी बोल, जय जय राधा रमण हरी बोल.
जय जय राधा रमण हरी बोल, जय जय राधा रमण हरी बोल.
जय राधा रमण हरी बोल, जय जय राधा रमण हरी बोल.
जय जय राधा रमण हरी बोल, जय जय राधा रमण हरी बोल.
जय जय श्री राधे. रात्रीच्याला आपली कथा राजा परीक्षिती जन्मापर्यंत आलेली आहे. पाहावया परीक्षितीचा अधिकारू, तव कलिसी केला तेने मारू, धर्माहुनी दिसे थोरू अधिकारू पैयाचा. सांगतात महाराज, राजा परीक्षितीचा असणारा त्या ठिकाणी जन्म. महाराज, राजा परीक्षितीचा जन्म झाला, भगवान निज धामाला गेले, राजा परीक्षितीचा जन्म झाला. पांडवांनी स्वर्गारोहण त्याच्यानंतर केलं. राजा परीक्षितीला राज्य देऊन त्यांनी स्वर्गारोहण केलं. त्याच्यानंतर राजा परीक्षितीने दिग्विजय केल्याचा वृत्तांत येतो महाराज. दिग्विजय म्हणजे त्यांनी सगळं जग जिंकलं म्हणे महाराज. हा, पहिले भारत देशामध्ये असे राजे महाराजे व्हायचे की ते अख्ख्या जगावर राज्य करायचे, एवढे वीर असायचे राजे. पहा महाराज, दिग्विजय केला. दिग्विजय केल्याच्या नंतर एक दिवस राजा परीक्षिती आपल्या राज्यामध्ये त्या ठिकाणी विहार करण्यासाठी गेले. गेलेले असताना त्या ठिकाणी सांगतात महाराज की कलीनी, कलियुगानं धर्मरूपी बैलाचे तीन पाय कापले होते आणि एकाच पायावर तो उभा होता. त्यांनी विचारलं, कोण आहे तुम्ही? म्हणले, मी कलियुगी आहे. जसं सत्ययुग, त्याच्यानंतर त्रेतायुग, त्याच्यानंतर द्वापारयुग, तसा मी कलियुग आहे. म्हणले, या वृषभाला तू का त्रास देतो? ते म्हणले, माझ्या युगात धर्म एकाच पायावर राहणार, एकाच पायावर राहणार. आणि तो उघडा नागडा कली त्या ऋषभाला मारायचा, नाचायचा, हातभर जीभ बाहेर काढून नग्न अवस्थेत असा नाचायचा. राजा परीक्षितीने विचारलं, तुम्ही नाचता कशामुळे? ते म्हणले, सगळे लोक असेच करणार नाही, नंगा नाच.
सध्या लग्नामध्ये कपडे अजून त्यांना, पहिले नुसते पोरं नाचायचे, आता महिला नाचायला लागल्या. त्यांना वाटतं आपल्याला पन्नास टक्के आहेच ना आरक्षण, आपण कशाला मागं राहायचं, ते नाचायला लागले. काही दिवसांनी ते वस्त्र ठेवणार नाही महाराज. हा, कलीचा प्रभाव झाला का वस्त्र, आता पहा वस्त्र कमी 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 होत चालले. आणि आपण म्हणलं का वस्त्र अंग भरून त्या ठिकाणी असावं, स्त्री असो पुरुष असो, ते म्हणजे बाबा तुम्ही तुमची नजर बदला, <laughs> बाबा तुमचे विचार बदला. आता बाबा काय विचार बदलते, बाबाचे विचार शुद्ध आहेत पण सगळ्याचेच विचार शुद्ध नाहीत ना. म्हणजे महाराज कलीचं वातावरण आहे. हातभर जीभ काढून नाचा लागला राजा परीक्षिती म्हणले जर तू एवढा जर वाईट आहे तर मग मी तुला जिवंत ठेवणार नाही. म्हणून त्यांनी बाण जोडला आणि कलीला मारायचं तर कली शरण आला. कली शरण का आला की कली म्हणले हे अर्जुनाचे नातू आहेत परीक्षिती राजा, हे आपला वध करू शकतात. शरण आले, महाराज मी तुम्हाला शरण आलो, मी अख्खा वाईट आहे पण माझ्यात एक गुण चांगला आहे. मी अख्खा वाईट आहे पण माझ्यामध्ये एक गुण चांगला आहे. म्हणले कोणता? म्हणले सत्ययुगात तप करावं लागायचं, त्रेतायुगात यज्ञ करावा लागायचा, द्वापार युगामध्ये षोडशोपचार पूजा करावं लागायची, आणि माझ्या या कलियुगामध्ये कली माझी करावे हरीचे कीर्तन. सांगतात ना महाराज, नाम संकीर्तन साधन पै सोपे जळतील पापे जन्मांतर. कलियुगात नाम आहे फक्त, बाकी काही नाही दुसरं.
आ, कलियुगा माझी करावे कीर्तन,
वा वा.
कलियुगा माझी करावे कीर्तन, कलियुगा माझी करावे कीर्तन, कलियुगा माझी करावे कीर्तन.
कलियुग माझी करावे कीर्तन, कलियुग माझी करावे कीर्तन,
कलियुगा माझी
माझी करावे कीर्तन, कलियुग माझे
करावे कीर्तन. तेने नारायण देईल भेटी, तेने नारायण देईल भेटी, तेने नारायण देईल भेटी, तेने नारायण देईल भेटी. कलियुग माझी करावे कीर्तन, कलियुगा माझी करावे कीर्तन, कलियुग माझी करावे कीर्तन, कलियुगा माझी करावे कीर्तन.
तेने नारायण देईल भेटी, तेने नारायण देईल भेटी, तेने नारायण
देईल भेटी, तेने नारायण देईल भेटी.
कलियुगा माझी करावे कीर्तन, कलियुगा माझी
करावे कीर्तन, कलियुग माझी करावे कीर्तन,
कलियुगा माझी.
करावे.